हे बुरशीजन्य रोग आहे. ह्या हे हे जीव असतो एक, तर इतका भयानक रोग पडला की जवळजवळ सगळे निवडून जळले.
हम्म, हम्म. बर. हम्म. नाही, बऱ्याच ठिकाणी स- सगळे निवडणूक जळालेले असे दिसतात. आता कमी पाणी येणारं हे निवडुंग, पण ह्या वर्षामध्ये सगळीकडे जवळपास जळालेले दिसतात हे.
हे बघा इथं वर बघा वर
सदाहरित असलेलं हे निवडुंगाचं झाड असणारं सुद्धा, म्हणजे असे जैविक संकट फक्त आता माणसावर किंवा प्राण्यावरच नाहीत, आता वनस्पतीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे.
व्हिडिओ आहे.
हे सगळं जे निवडुंगाचं बेट पहा, ह्या अनामिक अशा रोगानं संपूर्णपणे जळून गेलेलं आहे. एक एक पानसुद्धा हिरवगार नाही. त्याच्या बुडामध्ये पहा, फक्त काहीतरी चार दोन पानं इथं हिरवे दिसते ते, परंतु शक्यतो त्याच्या बुडापासून मरण मरतील ते पण.
ते पण मरणार आहेत बरं का तुम्हाला.
हा हा राईट.
तुम्ही बघा तिथं जे पांढरा रोग पडलाय का, तो बुरशीजन्य रोग आहे.
म्हणजे त्या पानावरती सुद्धा बुरशी आलेली सगळी.
त्याच्यामध्ये जीव आहे एक माव्यासारखा प्रकार आहे.
हम्म, हम्म. कशासारखा?
अं, मावा पडतो का रोग असतो जसा झाडावर होणारा त्याच्यासारखाच आहे, पण थोडा वेगळा आहे.
हा हा
हे पांढरं त्याला येतं हे असं ह्यातले जीव उडून गेलेत आता, पण त्याच्यात आहे ते जीव तुम्हाला दाखवू शकतो मी.
हम्म, हम्म, हम्म. नाही, ते जिवंत असतील ते. हम्म.
तर हे सुद्धा मरून जाणार आहेत सगळे, कारण
म्हणजे ते सगळे अं, खाऊन टाकतात त्याला,
खाऊन टाकतात. एक रो खाऊन टाकतात म्हणता येणार नाही, रोग जसा रोग आपल्याला कसा पडतो तसं झाडाला आलेला रोग आहे.
ते अटॅक करतात त्याच्यावर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
ह्याचं उदाहरण बघा, तिथं फुटलेलं सगळं जळून गेलं, ते पलीकडं खाली सुकलंय.
हो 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 सुकले ते सगळं.
निवडुंग अशी.
बघा ना, केवढं मोठं निवडुंगाचं बेट, पण एकही त्याचा आता शिल्लक राहिलेलं नाही त्याचं अस्तित्व.